या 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 गरीबाला थोडं टेकान द्या. तुमच्या न माझ्या कामामधले करू दोघं बी खदला बदली. जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती. असं करा, फाटका अंगरक अगोदर घाला, फाटका अंगरक अगोदर घाला, चिकुल चिवदान बेतान चाला, लोटा झाडा दारा काढा, वैरण बिडा उचला बारा, चारी धोबडा घालावा चारा, बोळकोंड्या लंपी फैलाव पेडा, शेळ्या मेंढ्या निपळी सोडा, घट पाताळ पौ पवट्या हातान भरा चेन पाट्या, गाय गाभण मोडलाय पाय आणि बेगीन उपचार करा की काय. ओ साहेब जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती. इचू काटा फिरंगे सैतान, असू द्या पायात तुटक पायतान. इचू काटा फिरंगे सैतान, असू द्या पायात तुटक पायतान, झुपा बैल चला शेतात, ठेचा भाकरी तुकडा दातात, सोबती घेऊन तुमची मंदा, अन कड कोरणी काशा बी खांदा, खळ्या तळ्याचा चिगळ चेंदा, निवडा सगळा सडका कांदा, वैऱ्यानं जाळाला ऊस खोडवा आणि बांधाचं भांडण आधी सोडवा, थकीत बँक सोसायटी भरा आणि जळका डीपी दुरुस्त करा. ओ साहेब जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशाही शेती, अनुभव घ्यावा कशाही शेती. पूर्वी कुडाची घरं होती, भेंड्याची भिताड होती, राहणीमान बदललं. पत्र्याच्या घराला लागू द्या पाय, इटचं भिताड लिपायचं आहे, मायबाप माझं लोळा गोळा, नका व करू काना डोळा, सांगू कसा मी संसार फटका, कालच बायकोला अर्धा झटका, फेसाळ पाणी सुसाट वाडा, पोरांना माझ्या साळत सोडा, उपसा सगळा राडा रोडा, आणि दसऱ्याचं धुणं दोघांनी काढा, करा मुक्काम खावा कांदुनी, फाटकी गोदडी द्यावी तानुनी. हो साहेब जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती. कोंबडं वरडायला उठा हो बापा, आता कांदोळी खाऊन मुक्काम झालाय, डीपी जळलाय, पाणी भरायला पाहिजे का नाही? कोंबडं वरडायला उठा हो बाप्पा, भरा की पाण्याच्या खेपावर खेपा, कावळ्याची आंघोळी लवकर उरका, आणि संतूचा पायरा फेडायचा आहे बरं का. आवळा की कंबर गुंतवून नाडी, उडीवर उडी, किचात उडी, भरभर चाललंय भिंगरी पाय, ऊन ताण म्हणायचं नाही, चळचळ घाम हिरवा मळा, शेती जुगार नादच खोळा, जरा झडली तर झडू द्या जाडी, अहो कुठली हजामत कुठली दाढी. हो साहेब जरा लागू द्या पायाला माती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती, अनुभव घ्यावा कशी आहे शेती. सपान हिरवं डोळ्यात मोठ, आता किती बी पडू द्या हाताला घट्ट, शेतकऱ्यानं किती बी पिकू द्यावं त्याच्या हातात फक्त एकच शिल्लक राहतं, ते म्हणजे त्याच्या हातातले घट्टे. सपान हिरवं डोळ्यात मोठं, किती बी पडू द्या हाताला घट्ट, अवचित अवकाळी येता पणवती, वादळ गर्रा मोत्याची माती, आसमानी सुलतानी करता काय, केरात मुसळ, फाटक्यात पाय, किडूक मिडूक उरलं सोरलं, दलाली बाजारी सो चोर शिरलं. आता डोसकं धरून बसायचं नाही, खोच्या कवून पुन्हा लढायचं आहे. पोशिंद.